नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बनवत असतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. आजही तसाच एक व्हिडिओ घेऊन येत आहे आणि शेतकऱ्याच्या संदर्भातलाच हा व्हिडिओ आहे. शेतकऱ्यांसाठी सध्या राज्य शासनाने एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे आता जे वाटणीपत्र आहे ते फक्त पाचशे रुपयामध्ये करून मिळणार. नोंदणीकृत वाटणीपत्र फक्त पाचशे रुपयामध्ये करून मिळणार, अशा पद्धतीचा शासन आदेश शासनाने निर्णय घेतलेला आहे. बघा, ह्या शासन आदेशामुळे वाटणी पत्राच्या संदर्भामध्ये बरेचसे प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील. आज त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बऱ्याचशा प्रमाणामध्ये वाटणीपत्र कसं करावं, वाटणीपत्र कुठलं कायदेशीर मानलं जाईल, कुठलं बॉन्डवरचं वाटणीपत्र किंवा नोटरी करून केलेलं वाटणीपत्र ग्राह्य धरलं जाईल का, किंवा नोंदणी नोंदणीकृतच करावं लागेल, किंवा वाटणी किती पद्धतीने केली जाऊ शकते, कशा कशा पद्धतीने प्रक्रिया आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वडिलोपार्जित संपत्तीची वाटणी ही कशा पद्धतीने केली जाते हेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना कायदेशीर वाटणी कशा पद्धतीने केली जाईल केली जाते हे त्यांना कळल. कारण की त्यांनी ज्या वाटणी केलेल्या आहेत त्या खरंच कायदेशीर केलेल्या आहे का, कारण की त्यांनी जर बेकायदेशीर वाटणी पत्र केलं असेल तर भविष्यामध्ये त्यांना किंवा येणाऱ्या त्यांच्या पुढच्या वारसांना वारसांना अडचणी येऊ शकतात. त्याच्यामुळं आपण कायदेशीर वाटणीपत्र केलेलं आहे का हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, एकूण वाटणीपत्र किती पद्धतीने केलं जाऊ शकतं? वाटणीपत्र करण्याच्या तीन पद्धती आहेत. तीन प्रकारे वाटणीपत्र केलं जाऊ शकतं. बघा, एक तर पहिली पद्धत बघा, दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन नोंदणीकृत वाटणीपत्र केलं जातं आणि जे की कोर्टामध्ये पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जातं, कायदेशीररित्या ग्राह्य जे नोंदणीकृत वाटणीपत्र आहे. आणि त्याच त्याचसाठी शासनाने काय केलेलं आहे, आता या वाटणीपत्राला नोंदणीकृत वाटणीपत्र करावं शेतकऱ्यांनी, याला प्रोत्साहन देण्यासाठी शेतकऱ्यांनी आता काय केलेलं आहे, पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर नोंदणीकृत वाटणीपत्राची जी काही फीस लागत होती याच्यापूर्वी, नोंदणीकृत वाटणीपत्रासाठी पाचशे रुपयाच्या स्टॅम्प सह नोंदणी फीस लागायची. नोंदणी फीस किती होती? तुमच्या प्रॉपर्टीच्या व्हॅल्युएशनच्या रेडी रेकनरच्या एक टक्का, म्हणजे एक एकरला उदाहरणार्थ एक एकर जमीन असेल, एक एकरचं व्हॅल्युएशन तीन लाख रुपये निघलं तुमचं, एक एकरचं म्हणतोय मी, किती एकरचं वाटणीपत्र असेल त्याच्या हिशोबाने तेवढं व्हॅल्युएशनच्या हिशोबाने सांगतो, पण एक एकरच्या हिशोबात फक्त मी उदाहरण म्हणून सांगतोय. एक एकरचं व्हॅल्युएशन तीन हजार रुपये सॉरी तीन लाख रुपये निघलं, त्याचा रेडी रेकनरचा दर एक टक्का जर पकडलं तर लाखाला एक हजार रुपये, म्हणजे तीन लाख रुपयाला तीन हजार रुपये तुम्हाला नोंदणी फीस भरावं लागायची. अशा पद्धतीचे पैसे वा नोंदणीकृत वाटणीपत्राला लागायचे. परंतु आता ही नोंदणी फीस राज्य सरकारने माफ केलेली.
म्हणजे एकतर तुम्ही या पद्धतीनं वाटणी पत्र करू शकता. वाटणी पत्र कायदेशीररित्या वडिलोपार्जित संपत्तीमध्येच केलं जातं, ही एक महत्वाची गोष्ट आहे आणि वारसामध्येच केलं जातं, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळं दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणीकृत वाटणी पत्र एक एक प्रकारे तुम्ही वाटणी जमिनीची करू शकता. दुसरा प्रकार काय बघा, तुमच्याकडे जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम पंच्याऐंशी खाली वाटणी करण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार आहे तहसीलदार यांना. तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन वाटणी पत्राच्या संदर्भामध्ये पंच्याऐंशी खाली अर्ज दाखल करू शकता आणि त्यानुसार तहसीलदार वाटणी करून देतात तुम्हाला. तिसरा प्रकार काय आहे? तिसरा प्रकार वाटणीचा आहे बघा. तुम्हाला जर तुमच्यामध्ये हे जे दोन प्रकार मी सांगितले त्याच्या अगोदर, दुय्यम कार्य निबंधक कार्यालयामध्ये रजिस्टर्ड वाटणीपत्र आणि तहसील कार्यालयामध्ये पंच्याऐंशी खाली वाटणीपत्र हे संमतीने केले जाते. बहुतांश ठिकाणी वाटणी करताना वाद विवाद होतात, त्याच्यामुळे काय होतं, जर असा जर वादविवाद झाला असेल तर दिवाणी न्यायालयाला सुद्धा वाटणी करण्याचा अधिकार आहे. सिव्हिल प्रोसिजर कोड दिवाणी प्रक्रिया संहितेचे कलम चोपन्न नुसार वाटणी करून देण्याचा अधिकार दिवाणी न्यायालयाला सुद्धा आहे. या तीन प्रकारे तुम्ही कायदेशीररित्या वाटणी करू शकता आणि त्याला कायदेशीर आधार सुद्धा आहे. आता ह्या तीन प्रकारे तुम्ही वाटणी केली जर असेल तर तुमची वाटणी कायदेशीर आहे असं मानलं जातं. परंतु याच्या परिस्थिती ग्रामीण भागामध्ये याच्या विपरीत परिस्थिती आहे. विपरीत परिस्थिती कशी आहे बघा, मी ग्रामीण भागातून आहे, मला सुद्धा माहिती की ग्रामीण भागामध्ये किती पद्धतीनं किती पद्धतीच्या वाटण्या किंवा किती वाटण्या ह्या रजिस्टर नोंदणी करत होतात, नोंदणी होतात किंवा पंच्याऐंशी खाली होतात. याच्यापैकी फार फार तर पाच ते दहा टक्के वाटण्या ह्या नोंदणीकृत किंवा तहसीलदार यांच्याकडून केल्या जातात, संमतीने केल्या जातात. बहुतांश वाटण्या ह्या घरगुती वाटण्या केल्या जातात, बॉन्डवर केल्या जातात आणि नोटरी करून वाटणी झाली असं गृहीत धरले जातं. तुम्ही केलेली बॉन्डवरची वाटणी, नोटरी करून घेतलेला बॉन्ड आणि त्याच्यावर केलेली वाटणी ही कायदेशीररित्या ग्राह्य मानली जात नाही. तुम्ही त्या बॉन्डचा वापर पुरावा म्हणून केला जात नाही, केला जाऊ शकत नाही किंवा केला करता येऊ शकत नाही. किंवा तुम्ही जर तो बॉन्ड वाटणीचा पुरावा म्हणून वापरायचं ठरवलं तर तो तुम्हाला पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येत नाही. ही कायदेशीर तरतूद आहे. वाटणी पत्र हे सहसा जास्तीत जास्त नोंदणीकृतच असायला पाहिजे, अनोंदणीकृत वाटणी पत्राला कायदेशीर मान्यता नाही. परंतु जर तहसीलदार यांनी जर वाटणीपत्र केलं असेल कलम पंच्याऐंशी खाली, जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशी खाली जर तहसीलदार यांनी वाटणीपत्र केलं असेल तर त्याला सुद्धा कायदेशीर मान्यता आहे आणि ते सुद्धा कायदेशीर पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जातं. आता बघा, सरकारने पाचशे रुपयामध्ये वाटणी करण्याचं का ठरवलं असं बरं? याच्या मागचं तुम्हाला थोडी पार्श्वभूमी बघा. तुम्ही वाटणी पद्धती तुम्ही या तीन प्रकारे वाटणी करू शकता. तुम्हाला बॉन्डवर केलेली वाटणी ग्राह्य धरत नाही. याच्या पलीकडे ग्रामीण भागामध्ये एक याच्या पलीकडे जाऊन एक पर्याय वापरला जातो. काही काही तर बॉन्ड सुद्धा खूप तुरळक वाटणी पत्रामध्ये वापरला जातो. बघा तुम्ही याच्या पलीकडची एक वाटणी जी काही त्यांच्या आपसापसात वाटणी केली जाते, या वाटणीला कुठलाही कायदेशीर आधार नसतो किंवा कुठली घरगुती वाटणी तुम्ही म्हणता, ही वाटणी ग्रामीण भागामध्ये पंच्याण्णव टक्के केलेली आपल्याला आढळते. म्हणजे उदाहरणार्थ वडील जी वडिलोपार्जित संपत्ती आहे वाटणी करून देताना वडील काय करतात, मुलांना ती प्रॉपर्टी समान हिशेने वाटून देतात. त्याचा कुठलाही कायदेशीर कागद तयार करत नाही. गावातील चार प्रतिष्ठित लोक बोलवतात, गावातील प्रतिष्ठित लोक नातेवाईक बोलवतात आणि ती वाटणी त्यांच्या समोर केली जाते. त्यांच्या समोर केल्याच्या नंतर ती जमीन सगळ्यांना समान हिश्श्यानं वाटून दिली जाते आणि त्याच्यानंतर त्याच्या आधारेच तहसील मंडळ अधिकारी तलाठी यांच्याकडून सातबाराला त्याच्या नोंद घेतल्या जातात. ही वाटणी केलेली ही कुठलीही कायदेशीर वाटणी मानली जात नाही. किंवा बहुतांश वेळेस काय होतं माहितीये का, बघा बहिणीला हिस्सा दिला जात नाही वाटणीमध्ये. मोस्ट ऑफ प्रकरणामध्ये फक्त भावांनाच हिस्सा दिला जातो, बहिणीचा हिस्सा दिला जात नाही. त्याच्यामुळे सुद्धा हे सुद्धा बघायला आपल्या ग्रामीण भागामध्ये मिळतं. ग्रामीण भागातली वाटणीची पद्धत काय, वाटणी करायची म्हणल्यानंतर त्यांना कायदेशीर कुठलाही पर्याय त्यांच्या डोक्यात येत नाही. ना नोंदणीकृत येतो, ना पंच्याऐंशी खाली येतो, ना दिवाणी न्यायालयात जाण्याचा त्यांच्या पुढं पर्याय होतो. त्यांच्या समोर एकच पर्याय होतो की आपले पाहुणे रावणे बोलवा, गावातील चार प्रतिष्ठित लोक बोलवा आणि आपल्या आपल्या जमिनीची वाटणी करून घ्या, कशाला कुठं जायचं. परंतु ही केलेली वाटणी कायदेशीररित्या ग्राह्य धरली जात नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही मी सांगितलेल्या तीन प्रकारे जर वाटणी जर केली असेल तीच वाटणी कायदेशीर ग्राह्य मानली जाते. आता बघा हे जे पोट हिस्सा, आता बघा याच्या पार्श्वभूमी बघा, तुम्ही जेव्हा भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जमीन मोजून देण्यासाठी जाता, कारण की तुम्ही वाटणी घरगुती केली जाते. एका भावाची समजा एक जमीन आहे वीस एकर, ती जमीन वीस एकर चार भावाला घरी घरगुती वाटून दिली तुम्ही, घरगुती वाटणी म्हणतात त्याला, तोंडी वाटणी, घरीच वाटणी केली, चार भावाला वाटून दिली, चार चार एकर वाटून दिली, त्याच्यातल्या बहिणीला काही हिस्सा दिलेला नाही आणि ही वाटणी घरगुती केली तुम्ही. आता वाटणी केल्याच्या नंतर काय झालं, कालांतराने तुम्ही आपापल्या हिश्श्याची जमीन ताब्यात घेतली. आता भूमी अभिलेख कार्यालयाकडे तुमच्या ह्या जमिनीच्या वाटणीचं काही दस्तऐवज गेलं का? नाही, याचा एकही कागद त्याच्याकडे गेला नाही, कारण की तुम्ही वाटणी घरगुती केलेली. आता भूमी अभिलेख कार्यालयाकडे तुमच्या जमिनीच्या संदर्भात एक तर सर्वे नंबरचा नकाशा आहे किंवा एक तर तुमच्या गट नंबरचा नकाशा आहे. त्यांच्याकडे तुम्ही जी वाटणी केली त्या संदर्भामध्ये कुठलाही अधिकृत कागद त्यांच्याकडे उपलब्ध नाही. मग तुम्ही काय करता, कालांतराने वाटणी होती, कालांतराने काय होतं माहिती का, एकमेकाकडे अतिक्रमण केलं जातं किंवा त्यांचा वाद होतो.
ताब्यावरून किंवा बांधावरून वाद होतो. मग तुम्ही काय करता, तुमच्यातला एक जण जातो भूमी अभिलेख कार्यालयामध्ये. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये गेल्यानंतर काय होतं, तुम्ही मोजणीची फीस भरतात. मोजणीची फीस भरताना भूमी अभिलेख कार्यालयावाले तुम्हाला स्पष्ट सांगतात की आम्ही तुमचा गट मोजून देऊ, तुमचा पोट हिस्सा आम्ही मोजून देणार नाही. असा भूमी अभिलेखवाला का म्हणतो, याचं कधी कारण तुम्ही विचार केलाय का? त्याचं कारण स्पष्ट आहे. तुम्ही जो पोट हिस्सा तयार केलेला आहे त्या पोट हिस्साच्या संदर्भामध्ये त्याच्या कुठलाही नकाशा भूमी अभिलेख कार्यालयाकडे उपलब्ध नाही. तुमचं नाव फक्त सात बारावर आलेलं आहे, त्या गटामध्ये वीस एकर जमीन आहे एवढं भूमी अभिलेख कार्यालय माहिती आहे. भूमी अभिलेख कार्यालय तुमच्या गटाची वीस एकर जमीन मोजून देतं. अंतर्गत हिस्से किंवा पोट हिस्से झालेले त्यांना काहीही माहिती नाही, त्यांच्याकडे कुठलाही कागद उपलब्ध नाही किंवा त्यांच्याकडे तुम्ही वाटणी केलेला कच्चा नकाशा सुद्धा नाही. त्याच्यामुळे ते सरळ सांगतात आम्ही तुम्हाला तुमचा गट मोजून देऊ, आम्ही तुम्हाला पोट हिस्सा मोजून देणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला कोर्टात जावं लागेल. हे सांगण्याचं कारण हेच आहे. आणि राज्य सरकारने हा जो वाटणीचा निर्णय घेतलेला आहे पाचशे रुपयामध्ये वाटणी पत्र, त्याचं कारणही तेच आहे की जर नोंदणीकृत वाटणी पत्र जर केलं असतं यांनी तर त्या वाटणीपत्रामध्ये वाटणीपत्रामध्ये किती त्यांचा हिस्सा आला असता, त्यांना किती जमीन आली हे आलं असतं, त्याच्यानंतर त्याचा पोट हिस्साचा कच्चा नकाशा त्याला जोडावा लागला असता. कच्चा नकाशा जोडलेला असल्यामुळे प्रत्येकाचा ताबा आला असता, प्रत्येकाच्या ताब्याच्या चतुर्सीमा त्याच्यात आल्या असत्या आणि ही नोंदणीकृत असल्यामुळे याची नोंद भूमी अभिलेख कार्यालयाकडे उपलब्ध असते किंवा हे जे खरे नोंदणीकृत वाटणीपत्र आहे याची तुमच्याकडे पुरावा म्हणून प्रत असती, जेणेकरून मोजणी अधिकाऱ्याला तुमचा ताबा कुठे आहे, तुमच्या ताब्यात किती क्षेत्र आहे, तुम्हाला किती वाटणी क्षेत्र आलेले हे मोजून तुम्हाला पोट हिस्सा मोजून देता आला असता. परंतु तुम्ही काय केलेलं आहे, घरगुती वाटणी केल्यामुळं तुम्हाला हा त्यांना पुरावा नसल्यामुळे ते तुमची जमीन ही पोट हिस्स्यांना मोजून देत नाही किंवा त्यांना मोजून देता येत नाही, कारण की ते कुठं हिस्सा देणार, कुठं तुमची ताबा कुठं हे कसं ठरवणार, कारण की तुमच्याकडे कुठलाही असा अधिकृत डॉक्युमेंट नाहीये नोंदणीकृत, किंवा तहसीलदाराचा आदेश नाही पंच्याऐंशी कालचा, किंवा दिवाण न्यायालयाचा आदेश नाहीये, किंवा दिवाण न्यायालयाची काही ऑर्डर नाहीये की कशा कशा पद्धतीने यांची वाटणी करायची. त्यामुळं राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे, वाटणी पत्र आता तुम्हाला पाचशे रुपयामध्ये करून मिळणार. हे फक्त अशा गोष्टी घडू नये आणि या घरगुती वाटण्या होऊ नये याला प्रोत्साहन देण्यासाठी लोकांनी तिथे जावं, लोकांनी वाटणी करताना संमतीने वाटणी करावी, आपल्या आपल्या हिश्श्याचे कच्चे नकाशे त्याला जोडावे. भविष्यामध्ये जेव्हा कधी वाद निर्माण होईल तेव्हा तुमचा पोट हिस्सा भूमी अभिलेख कार्यालयाला मोजून देता येईल. या दृष्टिकोनातून हा निर्णय शासनाने घेतलेला आहे, वाटणीपत्र तुम्हाला नोंदणी शुल्क माफ करण्यासाठी.
ही गोष्ट तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता वाटणी पत्र तुम्ही नोंदणीकृत वाटणी पत्र केलं त्याला सुद्धा तुम्हाला नकाशे वगैरे जोडावं लागतात. दुसरं कसं आहे, हे झालं नोंदणीकृत वाटणी पत्र निबंधक कार्यालयाचं. आता तुम्ही तहसीलकडं पंच्याऐंशी खाली अर्ज केला, पंच्याऐंशी खाली अर्ज केल्यावर सुद्धा तुमच्या माहितीसाठी सांगतो, पंच्याऐंशी खाली सुद्धा अर्ज करताना तुम्ही काय करता की एवढी एवढी जमीन आहे ही चार हिस्स्यामध्ये वाटून आम्हाला मिळावी अशा पद्धतीचा अर्ज करता. फक्त तुम्ही त्या गटाच्या चतुर्सीमा त्याच्यामध्ये टाकता, पोट हिस्स्याचा नकाशा, पोट हिस्स्याच्या चतुर्सीमा कोणाला कुठं हिस्सा आलेला आहे त्याच्या चतुर्सीमा तुम्ही अशा कुठल्याही चतुर्सीमा त्याच्यात टाकत नाही. त्याच्यामुळे सांगतो तुम्हाला, जेव्हा केव्हा पंच्याऐंशी खाली तुम्ही तहसीलदार यांच्याकडे वाटणीसाठी अर्ज कराल तेव्हा तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही ही सतर्कता घेतली पाहिजे. तहसीलदार घेतो का नाही घेतो, तहसीलदाराकडे काय वाटणी करून द्यायची म्हणलं नंतर समान हिस्स्यात ते वाटणी करून देतो. हा एवढी एवढी वाटणी करा, यांच्या सात बारला एवढ्या एवढ्या हिस्स्याना जमीन लावून टाका. परंतु कोणाचा ताबा कुठे आहे, कोणाला पोट हिस्सा कुठं आला, त्या चतुर्सीमा काय, ह्या गोष्टी ते त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. तर ह्या गोष्टी तुम्हीच अर्ज करताना सविस्तर अर्ज केला पाहिजे. प्रत्येकाला जो हिस्सा येणार आहे त्याच्या चतुर्सीमा त्याच्यात टाकल्या पाहिजे. त्याच्या सोबत एक कच्चा नकाशा, तुम्ही एक कच्चा नकाशा तयार करायचा, तो कच्चा नकाशा त्याच्या सोबत द्यायचा आणि नंतर त्याचा आदेश करून घ्यायचा, जेणेकरून तहसीलदार त्या आदेशामध्ये तुमचं क्षेत्र, तुमच्या चतुर्सीमा, तुमचा कच्चा नकाशानुसार ताब्यानुसार त्याच्यामध्ये आदेश मध्ये घेईल, जेणेकरून भविष्यामध्ये जेव्हा केव्हा तुमच्या पोट हिस्साच्या संदर्भामध्ये वाद निर्माण होईल, आता पोट हिस्सा तेव्हा वाद निर्माण होईल तेव्हा भूमी अभिलेख कार्यालयाला तो पोट हिस्सा मोजून देण्यासाठी सरळ होईल. बरोबर आहे. जर तुमच्याकडे जर त्यांच्याकडे पोट हिस्साचा नकाशा नसेल तर ते पोट हिस्सा मोजून देऊच शकत नाही तुम्हाला. ही गोष्ट तेवढी सत्य आहे ना. आता त्याच्यामुळेच भूमी अभिलेख कार्यालयाला तुम्ही आता जर गेले तर ते पोट हिस्सा मोजून देत नाही, कारण की त्यांच्याकडे तुमचा नोंदणीकृत वाटणी पत्राचा दस्त नसतो. तुम्ही वाटणी घरगुती केली राहते, घरी बसून केली राहते, वाटणीचा कुठलाही कागद त्यांच्याकडे नसतो. त्याच्यामुळं त्यांना तुमचा पोट हिस्सा मोजून देता नाही. त्याच्यामुळे ते सरळ सांगतात आम्ही तुमचा गट मोजून देऊ, आम्हाला तुमचा पोट हिस्सा मोजून देता येणार नाही, आम्ही तुमच्या गटामध्ये वीस एकर जमीन आहे तेवढीच मोजून देऊ, आम्हाला अंतर्गत विषय माहिती नाही. तुम्हाला जर ते जर मोजायचं असेल तुम्ही सरळ दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करा, असं स्पष्ट ते सांगून देतात. आणि त्याचं कारण आहे तसंच आहे, कारण की त्यांच्याकडे डॉक्युमेंट. अशा पद्धतीने तुम्ही दोन प्रकार बघितलेले, एक निबंध कार्यालयातून नोंदणीकृत नोंदणीकृत वाटणीपत्र आणि पंच्याऐंशी खाली तहसीलदाराकडून वाटणीपत्र. भूमी अभिलेख कार्यालय का, का मोजून देत नाही हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. दोन प्रकार बघितले. तिसरा जो प्रकार आहे, तिसरा प्रकार हा जास्तीत जास्त जेव्हा केव्हा कधी प्रॉपर्टीमध्ये सहहिस्सेदारामध्ये किंवा वारसामध्ये वाद होतात वाटणीच्या संदर्भामध्ये, तेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये वाटणीचा दावा केला जातो आणि त्या वाटणीच्या दाव्यानुसार निकाल लागून वाटणी केली जाते. वाटणीचा दावाचा निकाल लागल्याच्या नंतर सदरील वाटणीचे ऑर्डर ही जिल्हाधिकाऱ्याकडे जातात, जिल्हाधिकारी तहसीलदाराकडे पाहतात, त्या पद्धतीनं मग ते त्या न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे वाटणी करून देतात. अशा पद्धतीचा हा तिसरा प्रकार आहे वाटणीचा. बघा, या तीन प्रकारे तुम्ही वाटणी के-, केली जाऊ शकते. आता तीन प्रकारे वाटणी केली जाऊ शकते, परंतु याच्या पलीकडे एक अजून गोष्ट सांगतो. सरासरी ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त काय केलं जातं माहितीये का, भावांनाच वाटणी दिली जाते. कारण की बऱ्याचशा प्रकारात मी पाहतोय की बहिणीला त्यांच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा दिला जात नाही किंवा बहिणी सुद्धा त्या हिस्सा मागत नाही, परंतु कायदेशीररित्या त्या बहिणीचा सुद्धा त्या प्रॉपर्टीमध्ये तेवढाच हक्क असतो जेवढा त्या भावाचा असतो. बरोबर आहे. ती सुद्धा एक त्या प्रॉपर्टीची वारसदार असेल, तिला जी-, तिला तिचा सुद्धा भावा एवढाच त्या प्रॉपर्टीमध्ये हक्क असतो, त्यामुळे ती कायदेशीर वारस त्या प्रॉपर्टीची असते. मग काय करतात, समजा उदाहरणार्थ तुम्ही बाउंड्री केलेलं तर बेकायदेशीरच वाटणीपत्र मानलं जातं, परंतु जर तुम्ही वाटणीपत्र हे नोंदणीकृत जरी केलं किंवा तहसील कार्यालयामधून पंच्याऐंशी खाली जरी वाटणीपत्र केलं सगळ्यांच्या संमतीनं, आणि जर त्या वाटणीपत्रामध्ये तुम्ही एखादा वारसदार दाखवला नाही, उदाहरणार्थ तुमची बहीण, भावाची बहीण त्या प्रॉपर्टीमध्ये वारसदार दाखवली नाही, नोंदणीकृत वाटणीपत्रामध्ये त्या भावाची वारसदार दाखवली नाही, तर वारसदार दाखवली नाही किंवा तिच्याकडून नोंदणीकृत हक्क सोडपत्र करून घेतलं ना त्या प्रॉपर्टीचा भावाच्या हक्कामध्ये जर हक्क सोडपत्र केलेलं नसेल आणि तिला जर वारस म्हणून दाखवले नसेल तर तुम्ही पंच्याऐंशी खाली घेतलेला आदेश तहसीलदाराचा सुद्धा बेकायदेशीर मानला जाईल, कारण की त्याच्यामध्ये तुम्ही वारसदार दाखवला नाही तिचा हिस्सा असताना सुद्धा. आणि नोंदणीकृत जरी वाटणीपत्र केलं असेल दुय्यम निबंधक कार्यालयातून आणि जर त्या ठिकाणी सुद्धा बहिणीकडून हक्क सोडपत्र केलेलं नसताना तिचा जर हिस्सा डावललेला असेल, तिला जर त्या वाटणीपत्रात घेतलेलं नसेल, तर हे वाटणीपत्र पुढे जाऊन ती बहीण दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकते आणि माझा हिस्सा या प्रॉपर्टीमध्ये असताना माझा हिस्सा दिला नाही, चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीर बेकायदेशीररित्या हे नोंदणीकृत वाटणीपत्र केलेलं आहे आणि हे रद्द करून मिळावं आणि मला या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळावा, अशा पद्धतीचे दावा ती कधीही करू शकते, कारण की तिच्या प्रॉपर्टीत कधी हक्क आहे तिला. त्यामुळे अशा पद्धतीने करताना सुद्धा बहिणीचा हिस्सा आहे ही गोष्ट सुद्धा लक्षात घ्यायची आहे. वाटणीपत्र करताना बहिणीला सुद्धा हिस्सा द्यायचा आहे. जर बहिणीला हिस्सा घ्यायचा नसेल प्रॉपर्टीमध्ये तर तो वेगळा विषय, परंतु जर हिस्सा घ्यायचा नसेल तुमच्या बहिणींना तर त्यांच्याकडून अधिकृतरित्या कायदेशीररित्या हक्क सोडपत्र करून घ्यायचंय, कारण की भविष्यामध्ये तुम्ही केलेलं वाटणीपत्र ती कधीही रद्द करू शकते. आणि वाटणीपत्र करताना काय करायचंय, कच्चे नकाशे हमखास जोडायचे. आता राज्य सरकारने ज्या पद्धतीनं वाटणी पत्रासाठी नोंदणी शुल्क माफ केलेलं आहे त्याच पद्धतीनं पोट हिस्सा मोजून देण्यासाठी सुद्धा परिपत्रक काढलेलं आहे आणि यानंतर शेतकऱ्यांना त्यांचा पोट हिस्सा मोजून मिळणार आहे. म्हणजे याच्या अगोदर काय होतं, एका शेतकऱ्यांना जर जमीन मोजणीसाठी अर्ज केला तर ती जमीन मोजणीसाठी त्या गटातील सगळ्या शेतकऱ्यांची संमती त्याला लागायची. परंतु जर तुम्ही जर वाटणीपत्र केलेलं असेल, तुमचा पोट हिस्साचा नकाशा असेल, भूमी अभिलेख कार्यालयाकडे त्याची नोंद असेल तुम्ही केल्यामुळे, तर अशा परिस्थितीमध्ये एक शेतकरी त्याचा स्वतःचा हिस्सा मोजून घेऊ शकतो, फक्त त्याचा हिस्सा मोजून घेऊ शकतो, कारण की त्याच्याकडे कायदेशीर डॉक्युमेंट आहे, मालकीचा डॉक्युमेंट आहे, त्याच्याकडे कच्चा नकाशा आहे, त्याची चतुर्सीमा आहे. त्याच्यामुळे भूमी अभिलेख कार्यालय तुम्हाला पोट हिस्सा तेव्हा मोजून देऊ शकतात. पण कधी भूमी अभिलेख कार्यालयाकडे किंवा तुमच्याकडे तशा पद्धतीने नोंदणीकृत वाटणी पत्र पाहिजे आणि त्याच्या चतुर्सीमा कच्चा नकाशा पाहिजे, तेव्हाच भूमी अभिलेख कार्यालयावाले तुमचा पोट हिस्सा मोजून देऊ शकतात. आणि ह्याचसाठी ह्याच अडचणीसाठी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की जास्तीत जास्त लोकांनी कायदेशीर वाटणीपत्र करावं, बेकायदेशीर वाटणीपत्र करू नये, घरगुती वाटणीपत्र करू नये, बॉन्डवर वाटणीपत्र करू नये आणि तिकडली तिकडे जमीन सातबाराला लावून घेऊ नये. जर तुम्ही इकडली इकडे जर जमीन सातबाराला लावली समजा, तर भूमी अभिलेख कार्यालयाला तुमच्या वीस एकर मध्ये तुमची जमीन चार एकर कुठे आहे, तुमचा ताबा कुठे आहे हे भूमी अभिलेखाला माहित नाही. तुम्ही जरी दाखवलं, तुम्ही जरी दाखवलं की माझा ही चार एकर जमीन, त्यांना ते माहिती नाही. त्यांच्याकडे जोपर्यंत कायदेशीर कच्चा नकाशा राहत नाही किंवा तुमच्या पोट हिस्साची नोंदणीकृत डॉक्युमेंट राहत नाही तोपर्यंत ते तुम्हाला पोट हिस्सा मोजून देणार नाही. ते सरळ सांगणार तुम्हाला, जा तुम्ही दिवाण न्यायालयामध्ये दावा दाखल करा आणि तिकडून तुमची जमीन मोजून घ्या, आम्ही तुम्हाला तुमच्या पोट हिस्सा मोजून देणार नाही, आम्ही तुम्हाला गट मोजून देणार. हे आता घडतंय सध्याची परिस्थिती. त्याच्यामुळे राज्य सरकारने हे उत्कृष्ट निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेले. म्हणजे लोक पैसे लागायचे म्हणून नोंदणीकृत वाटणीपत्र करीत नव्हते, रजिस्टर वाटणी पत्र करीत नव्हते, पैसे खर्च होत होते. परंतु आता फक्त त्याला पाचशे रुपये लागणार आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी वाटणीपत्र करताना नोंदणीकृत करावं याला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. वाटणीपत्राच्या संदर्भामध्ये सगळ्या कायदेशीर गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. चुकीच्या पद्धतीने वाटणीपत्र गावाकडे केलं जातं. आता याच्या पुढे गोष्ट सांगतो तुम्हाला, वाटणीपत्र तुम्ही केलं समजा, घरगुती वाटणीपत्र केलं किंवा एखादा हिस्सा डावलून वाटणीपत्र केलं, जर असं जर केलं असेल आणि जर चुकीचं वाटणीपत्र जर तुम्ही केलं असेल तर भविष्यामध्ये तुमचं वाटणीपत्र तुम्ही सातबारावर घेतलेला फेरफार, तुमचा फेरफार कुठल्याही क्षणी कधीही कायदेशीररित्या रद्द केला जाऊ शकतो किंवा दिवाण न्यायालयामध्ये ते बेकायदेशीर ठरवलं जाऊ शकतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. त्याच्यामुळे शंभर रुपयाच्या बॉन्डवर किंवा घरगुती बैठकीमध्ये घेऊन गावातले चार प्रतिष्ठित लोक बोलून बैठकीत वाटणीपत्र करायचं नाही. करायचं जर कायदेशीररित्या करायचंय, त्याला आधार आहे. पुढे भविष्यामध्ये तुम्हाला नाही तुम्हाला नाही परंतु येणाऱ्या तुमच्या पिढ्यांना याचा त्रास होणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची. त्याच्यासाठी खास करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर याच्या व्यतिरिक्त सुद्धा वाटणी पत्राच्या संदर्भामध्ये कोणाला काही कायदेशीर प्रश्न असेल त्यांनी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारायचा आहे, मी त्या व्हिडिओला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि जाता जाता एवढं सांगता, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जर कोणी वाटणीपत्र करणार असेल अशामध्ये तर त्यांनी वाटणीपत्र कायदेशीररित्या केलं पाहिजे, नोंदणीकृत केलं पाहिजे, त्याचा या व्हिडिओचा फायदा होईल. त्यासाठी हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.